इच्छितो की आज हे विकास आघाडी अध्यक्ष म्हणून ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करत होतो, तर त्या विकास आघाडी अध्यक्षांना यांनी एक उमेदवारी मागण्याची वेळ आणली. त्यांनी त्यांना त्यांच्या जेवढ्या उमेदवार होत्या तेवढ्या सगळ्या उमेदवारी मागे घेतल्या आणि हे विकास आघाडी अध्यक्ष अध्यक्ष म्हणतात, पण मला यांना प्रश्न विचारायचा आहे, जर तुम्ही विकास आघाडी अध्यक्ष म्हणताय तर त्या इस्लामपूर शहरामध्ये 30 पैकी किती त्या विकास आघाडीच्या अध्यक्षांच्या विचाराचे उमेदवार दिलेत? एकही उमेदवार दिलेला नाही. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, एकूण 57 उमेदवार उमेदवारी मागणीसाठी पक्षाकडे मागणी केलेली होती, त्यातल्या एकाही उमेदवाराची यांनी मागणी केली नाही, मुलाखत घेतली नाही, एक उमेदवार निवडला गेला नाही. आणि परत मला म्हणत होते की निवास पाटील तुमच्या घरचा एक उमेदवार द्या. म्हटलं माझ्या घरची जी मानसिकता आहे त्यांना देत नाही आणि माझी इच्छा नाही, मला कशाला उमेदवारी देत आहे, मी काय उमेदवारी घेणार नाही, मी ठणकावून सांगितलं. तिसरी गोष्ट म्हणजे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं धोरण होतं, पक्षाच्या ज्यांनी सक्रिय सदस्य केले त्यांना उमेदवारी द्यायची. या इस्लामपूरमध्ये ज्यांनी सदस्य केलेले नाहीत, जे सभासद नाहीत, जे बाहेरच्यांनी इथं उमेदवार ठरवले गेलेत, जे जे इथं.